पोरग कुस्तीप्रेमी पहलवान पंकजदादा फुले पाटील यांचा चिरंजीव विजय.
पैलवान साहेब लाईव्ह घेतलेला आहे.
हा फोटोग्राफर सन्माननीय
हे संतोषला फोन कर की जरा, संतोषला फोन करतो हो म्हणा, ते फोनवर लाईव्ह चालू आहे.
हे सुमित बाळा दादा का
त्या नमस्कार, त्यांची काय ओळख?
सन्माननीय सुमित दादा पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय.
उप महाराष्ट्र केसरी कुंडली गायकवाड यांचा आरळा कुस्ती मैदानामध्ये सहर्ष स्वागत होत आहे.
माजी पंचायत समिती सदस्य सर्जेराव पाटील दादा पण आला असाल तर आखाड्यावरतून परत जायचा.
राजाराम बापू कुस्ती केंद्राचे वस्ताद.
माननीय विलासदादा पाटील करुंगले आपण आला असाल तर आपण आखाड्यावरतून परत चला.
आभार, धन्यवाद.
माननीय माजी सरपंच विजयदादा पाटील काळुंद्रेचे माजी सरपंच आपण आला असाल तर आखाड्यावरतून परत चला. हे मैदान आपलं सुद्धा इथं स्वागत करतोय. मध्यभागी संग्राम गोसावीनं निकाल लावायची पकड घेतलेली आहे. एक ग्रुप पूर्वीला तुमची कुस्ती लागणार आहे, जरा थांबा. आपण एका ठिकाणी बसा. आत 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 तोंड फिरवा, तोंड आत फिरवा.
ओ पैलवान, कुठल्या गावचं? कुठल्या गावचं?
काळामोडी.
गणेश पाटील, सतीश अण्णा लाट,
काळांबावाडी. तुम्ही कुठल्या गावचं? कुठल्या गावचं?
मानेवाडी.
आपणाला विनंती आहे
हा,
मानेवाडी.
गेटवरती या.
मानेवाडी. एक नंबर.
मारुती मोर्यापरी गेटवरती चला. मैदानासाठी लोखंडे वस्ताद उपस्थित झालेला प्रकाश भाऊ काय आलेत का हो? हा, हलगे पट्टू आपण गेटवरती या. हलगे पट्टू हा तिथं विजय भाऊ तिथली सगळी मागे काढा उभा राहिलेली. वस्तादाचा निर्णय द्यायचा अंतिम राहील. मध्ये आधी कोणी काय काय दवादवडी करू नका. वस्ताद तिथं नेमलेलं त्यांचा निर्णय अंतिम राहील. दोन कुस्त्यात विजयदादा भारुगडे आपल्याला विनंती आहे ते पाहुणे घेऊन या. गणेश पाटील मेनकर कुस्तीप्रेमी आणि सतीश दादा लाड वाजात गाजवता आखाड्यावरती उपस्थित होतात. अरे वा, टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. टाळी वाजवून, टाळी वाजवून.
स्वागत करा. आखाड्यावरती उपस्थित या बाजूला विराज पाटील हात वरती कर. विराज पाटील पनेमरेवाडीचं पोरग विजय बंडा पाटील सरपंचांचा चिरंजीव. 65 नंबर कुस्ती लागत्या. अथर्व पवार हात वरती कर. गाव त्याचं करुमली शिवधरीचं पोरगा वस्ताद शंकर पाटील सोमनाथ पाटील यांच्याकडे तो सराव करतोय आणि त्याच्यावर लढणारा साहिल वाघमारे तो नवा हा पाटील पैलवान पनुबरेवारूंचा शिवाजी पाटलांचा धाकला चिरंजीव आहे. कुस्ती लावून घ्या, तुम्हीच लावायची, तुम्हीच पण मी सांगतो देणगीदार आल्यावर. विश्वनाथ दादा, जाहिराती व्यतिरिक्त काय देणगीदार आहेत का? नाव आणून द्या म्हणजे आम्ही ऍडजस्ट करीन.
Vinayak drive and travel.
हे बघा, महादेव दादा गुरु हात वरती करावं. आता जाहीर केलंय, जाहिराती व्यतिरिक्त कुस्ती आत सोडू नका, पैसे मिळणार नाहीत, बरोबर का? जाहिरातीवरले तेवढे पैलवान कपडे काढा. फोटोग्राफर सतर्क करा. कांदे यात्रा कमिटी आपल्याला विनंती, आपण सुद्धा आखाड्यावरतून परत जायचं आहे. दादासो यादव, शिवाजी बच्चे, मान्य पंकज फुले पाटील, शहाजी नाना सपाटे, प्रकाश गोसावी, बाळासो गोरे. सुहास दादा परोले आपण आत या. बोटे घेऊ नका, बोटे घेऊ नका.
लय झालंय बरं का तुमचं.
हा माननीय 9 नंबरचे देणगीदार उमेश दादा मोपरेकर, फ्रेश अॅग्रो हत्तेगाव, आपण आलेल्याची नोंद द्या. काम संपले लोक मात्र विनंती, बसा. पत्रकार मित्र, तुमची सुद्धा बसण्याची व्यवस्था आरळा कमिटीने केलेली आहे. परत एकदा विनंती आहे, महादेव गुरु आनंदा गोरील तो तातवा का उभा केला त्या बाजून बघा तुम्ही. का मागे दुसरी कुस्ती तिथं हा गाळवा हो, धनश्री साऊंड सिस्टीम डेपोटी तिथं जावा, ती गालवा तिकडे वर पट्टा होत्या. हा तिथे तिथल्या हातवा त्या सगळी. विजयभाऊ नंबर किती आहे?
54 नंबर कुस्ती लागते. बघा, हा आर्यन भोसले बा, हात वरती कर. आर्यन भोसले सातारा जिल्ह्यातला नांदवळचा पहलवान आहे. नांदवळचा महाराष्ट्र पोलीस शिवाजी भोसले यांचा तो चिरंजीव आहे. मल्लविद्या कुस्ती केंद्राला सराव करतोय. आणि दुसरा आता थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला, ज्या पैलवानानं 35 किलोला कापूस खेळ असेल, सांगली असेल, वळीरायबाग असेल, सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला आणि गोव्याला कराटे स्पर्धेत या महाराष्ट्राला पदक मिळवून दिला. असा अथर्व पाटील हात वरती काय, प्रगतशील शेतकरी महादेव पाटलांचा तो चिरंजीव आहे आणि गणेश पाटलांचा चिरंजीव आहे. आणि देणगीदार सुभाष, अरे सुभाष परोडे, सुभाष परोडे कुठे? सुभाष परोडे कुस्ती लावा जावा सुभाष परोडे. आणि अशोक झाडे डॉक्टर, अशोक झाडे डॉक्टर आपण पण आता डॉक्टर अशोक झाडे
समर्थ समर्थ ये लाईव्ह मध्ये जायचे ते.
सुभाष सुभाष की जा
हा चला.
शिवा, लाईव्ह ला व्यवस्थित दिसते का
लवकर.
डॉक्टर अशोक झाडे आपणाला विनंती, आत आलेत का?
बघ जरा.
कोरोले वस्ताद आपण याचे हलके पडतो.
युट्यूबला लाईव्ह ला व्यवस्थित दिसते का बघ.
जाओ जाओ जाओ. या दोघांच्या हाती लाव की कुस्ती सुभाष करून डॉक्टरांच्या हाती लाव.
चालू केलं बघ.
विजय दादा ऐकतोय का? या कुस्तीला एक पण चांगला, त्या कुस्तीमध्ये ठिणगी ठिणगी आहे. आणि 2च मिनिटात त्यांच्या चिरंजीवाला आत्ताच कुस्ती केली. असे लोकनियुक्त सरपंच पनोत्रे वाळून बंडा उर्फ दगडू पाटील यांचं एक आगमन होणार आहे. सरपंच बंडा पाटील आपण आखाड्यावर तर परत जायचं आहे. हात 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 कुस्ती घ्या.
शिवा, इधर पकड की. नाही, पकड की, मी इथं उभा राहतो की जरा. समर्थ येणार आहे ना. ये ये दे. हे त्याला काय लाजायचं आता? लाईव्ह आहे ती.
हे विजया घे त्यांच्या सगळ्याच्या हाती लाव कुस्ती विजया.
धन्यवाद. अथर्व पाटील बाई हात वरती कर.
तुला ट्रेनिंग देतोय, ट्रेनिंग देतोय, ते मुवमेंट असते
पैलवान गणेश पाटलांचा चिरंजीव महादेव पाटलांचा नातू, गाव त्याचं मेने आहे. सध्या राशीला सराव करतोय.
प्लेअर बरोबर आला पाहिजे, काय आला नाही पाहिजे.
परवा त्याने जन्मभूमी मेलीचं मैदान गाजवले.
हे काय नाही. एवढा झाला.
आणि आर्यन भोसले हात वरती कर. सातारा जिल्ह्यातला नांदोळचा महाराष्ट्र पोलीस शिवाजी भोसले यांचा तो चिरंजीव आहे.
मुवमेंट कॅप्चर झालं. ते फार ते आला नाही पाहिजे. जो पॉईंट आहे.
हा जोडून घ्या. हा पाहुण्या शुभाशीर्वाद दिला. भाऊ कॅमेरावाले हो शूटिंग करणारे एका जागा खुर्ची तुम्हाला देतो, बसून शूटिंग करा. हा तरुण असताना आणि खारे साहेबांच्या डॉक्टरांचा अपमान आहे. हा करा घडले. कुस्ती कुस्तीच बघा आणि विजयदादा किती गर्दी ती मागं.